आता आपण लहान मोठेपणा, तुम्हाला लहान कोण, मोठं कोण, जास्त कोण, कमी कोण, हे सगळं कळलंय की नाही? आता आपल्याला एक खेळ खेळायचा. संख्यांचे पत्ते आहेत, याच्यावर काही अंक लिहिलेले आहेत. पत्ते खेळता की नाही? खेळायला आवडतं की नाही तुम्हाला? तर मी काय करणार आता, हे पत्ते आहेत ते काय करणार, असे पिसणार पिसणार, असे पिसणार, असे पिसायचे. आणि काय करायचं, आता मी तुमच्यात आहे म्हणून मी तुम्हाला वाटते हिला एक, तुम्ही काय करायचं, तुमच्या तुमच्यातच खेळ जेव्हा सुट्टीत खेळाल तेव्हा इला एक, इला एक, इला एक, उघडायचं नाही, आपल्याकडं अंकांचं तोंड करायचं. माहिती ना, याच्या आत अंक आहेत 3 4 4 5 6 6 7 आणि 8. चला घ्या पत्ते, घ्या हातात. तुम्ही मी टाकल्याबरोबर उचलायचे. हा, पत्ते करतो असे मांडा. हा, अगं तसे प्रत्येक अंक तुम्हाला दिसतोय ना आता. हा, चला आता काय करायचं याच्यामध्ये, आता हिचा पहिला डाव आहे समजा, समीक्षा काय करणार, एक कार्ड टाकणार. तिच्यापेक्षा जर मोठी संख्या तू टाकली तर ते दोन्ही कार्ड तुला मिळणार, आणि तिच्यापेक्षा लहान जर टाकली तर ते कार्ड हिला मिळणार. ज्याच्याकडे मोठा नंबर असेल त्याला ते कार्ड मिळणार. चला समीक्षा चाल, टाक एक कार्ड, विचार करून टाकायचं. हा टाक आता तू, त्याच्यापेक्षा मोठा तर टाकून देतो, खाली पडला तो टाकून दे. हा, आता कोणाची मोठी संख्या बरं? 20 मोठे आहेत का 11 मोठे आहेत? मोठा आवाज काढायचा. 20. अजून मोठं बोल. 20. मग आता कोणी घ्यायचे पत्ते? कोणी घ्यायचे? मग घे ना, त्याच्यात नाही घ्यायचे, हे बाजूला पत्ते खेळी की असे बाजूला ठेवायचे. हा चला आता तुझा डाव, तू टाक, टाक पटकन टाक. आता काय आहेत हे? 16 आणि 13 आहेत. कोणाचा नंबर मोठा आहे? 16 मोठा आहे. मग चेअरअप करा सगळ्यांना. हा चला घे आता तुझे कार्ड. तिचा मोठा नंबर आहे की नाही, मग तिच्याकडे जाणार, घाल पालते. हा चला आता तुझा डाव टाक. आता कोणाचा मोठा आहे नंबर? नाव काय आहे? देवश्री. चल घे, ठेव तिकडं. आता तुझा कोणाचा डाव होता? आता तू टाक. तिच्यापेक्षा मोठं कार्ड टाकायचं, टाक पटकन. हा आता कोणाचा मोठा आहे? 19 आणि 18. कोणती संख्या मोठी आहे? 19. घे चल तुझ्याकडं. हा, असे बंच जोडीनं ठेवायचे, जोडीनं. हा चला आता तुझा देवश्री टाक. आता कोणाचं कार्ड मोठं आहे असं किमतीनं? हा 17, 17 मोठे आहेत 8 पेक्षा. मग घे इथं ठेव. हा चला आता तुझा नंबर टाक. कोणाचं कार्ड तुझा टाक. हा तू टाक. चला आता कोणाचा नंबर मोठा आहे? समीक्षा. समीक्षालाच मिळणार. चला आता पुढचं कार्ड कोणाचा नंबर आहे टाकायचा? हा टाक. हा हा हे आपलं एक्स्ट्रा कार्ड गेलं होतं. आता कोणाचं घ्या? 3 आणि 4 मध्ये कोण मोठं, कोणती मोठी संख्या? मग कोणाला मिळणार? देवश्री घे. हा चला आता बघा बरं तुला किती मिळाले कार्ड? हे बघा आईला समीक्षाला किती मिळाले बघा. हा कोण जिंकलं या डावात? दोन दोनच, दोन दोनच. आणि मग 1 2 3 4, 4 डावात ही जिंकली, 3 डावात ही जिंकली. जिंकलं कोण? समीक्षा. Very good. अशा पद्धतीनं लहान मोठ्या संख्यांचा गेम सुट्टीमध्ये खेळायचा, कळलं? घरी मोबाईल दे, मोबाईल द्यायला त्रास नाही द्यायचा, कळलं? स्वतः बनवायचे कार्ड आणि छान छान खेळ खेळायचा. आजोबांना घ्यायचं स्वतः बरोबर खेळायला, आजीला घ्यायचं, आईला घ्यायचं, बाबांना घ्यायचं, दीदी बरोबर खेळायचं. अशा पद्धतीने खेळ खेळायचा आणि त्यामुळे आपली लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती हेही आपल्याला कळणार आणि आनंदही मिळणार. ओके, हा व्हिडिओ सगळ्यांनी पहा आणि शेअर देखील करा. Okay, thank you.